कर्जत इथं आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीनं शिक्षक दिनाचं औचित्य साधत कर्जत खालापूर तालुक्यातील शिक्षकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिनाचा औचित्य साधत शिक्षक दिन साजरा करण्यात येत असतो या सोहळ्याप्रसंगी खासदार श्रीरंग अप्पा बारणे कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा संपन्न झाला या सोहळ्याला कर्जत खालापूर तालुक्यातील असंख्य शिक्षक उपस्थित होते

मतदारसंघाच्या वतीने सर्व माझ्या शिक्षकांचा शिक्षिकेतर या सगळ्यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला होता मोठ्या संख्येने माझे सर्व शिक्षक शिक्षकेतर या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होतात आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षक हा समाजाचा एक मुख्य घटक आहे आणि या शिक्षकांच्या माध्यमातून आपल्याला युवा पिढी सक्षमपणे घडवण्यासाठी फार मोठं कार्य हो। शिक्षकांच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून या शिक्षकांचा सन्मान करणं हे क्रमप्राप्त हे आपलं सगळ्यांचं अति कर्तव्य आहे आणि म्हणून हा सन्मान सोळा शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी शिवतीर्थावर आयोजित करण्यात आलेला होता मोठ्या प्रमाणात सगळे शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते या साऱ्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा एक चांगले या देशाचे उत्तम नागरिक या शिक्षकांच्या माध्यमातून चांगली शुभेच्छा देण्यात पहिल्यांदा आमदार नरेंद्रजी गोर्वेसाहेब यांच्या फाउंडेशनच्या वतीने कर्जत आणि खालापूरमधील जवळजवळ दोनशे साठ शिक्षकांना या ठिकाणी शिक्षक देण्याचं औचित्य साधून सन्मानित करण्यात आलेला आहे ज्या शिक्षकांनी ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलं आहे आमचा एक शिक्षक असेल नेहमी सातत्याने शाळेच्या गुणवत्तेसाठी जडत असेल अशा शिक्षकाला सोडून त्याच्या गुणांची आणि त्याला प्रोत्साहन मिळावं याकरता आज हो। सरकारसोळा या ठिकाणी पार पडलेला राज्यामध्ये आणि अनेक ठिकाणी अशा काही घटना विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडतात त्या घडू नयेत खऱ्या अर्थाने या सर्व घटना अत्यंत वाईटच आहेत वाईट कौतुकीच्याच आहेत या घटना घडू नये म्हणून प्रशासनाने असेल सर्व शिक्षकाने असेल जबाबदारीने आपण हा समाज घडवत असतो त्यावेळेला येणारं मूल हे आपल्या मुलाप्रमाणे आहे त्याला सांभाळण्याकरता त्याला शिक्षण देण्याबरोबर संस्कार देण्याबरोबर त्याच्या सगळ्याच गोष्टींची काळजी घेण्याची गरज आहे पुन्हा अशा घटना घडू नये याकरता शाळेने ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत पालकांना माझी विनंती नाही की शिक्षक हा अत्यंत आपल्या मुलासाठी प्रामाणिकपणे काम करत असतो त्यांच्याशी चांगला संवाद ठेवून आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मुलांच्या विकासासाठी सातत्याने एकत्र येऊन कार्य केल्यास विद्यार्थ्यांचं जे पुढचं भवितव्य आहे ते निश्चितपणे यशच होईल असं मला या ठिकाणी वाटतं सर नेमकं ज्या ज्या शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये सी सी टी व्ही उपलब्ध असतील आम्ही तातडीने मी ऑलरेडी ठाणे जिल्हा परिषदेला पत्र दिलं आहे तसंच रायगड जिल्हा परिषदेला आम्ही दोघंही आमदार तातडीने पत्र देऊ आणि जिल्हा परिषदच्याच काय तर अन्य शाळा खाकी शाळा असतील तिथे तर सी सी टी व्ही अवेलेबल नसतील तर शासनाने त्याला आर्थिक मदत द्यावी आणि विद्यार्थी सुरक्षेसाठी आणि अन्य बाबींसाठी सी सी टी व्ही हे लावले पाहिजे प्रशेष शाळांसाठी सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत अत्यंत चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी खालापूर असेल रायगड असेल ज्या ज्या ठिकाणी आमचे महेंद्रशेठ थोर्यासारखे जे आमदार आहेत ते सातत्याने लक्ष घालून त्या शाळांकडे काम करत असतात पण आपल्या लक्षात जर एखादी शाळाबद्दल अशी असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला कळवा आम्ही प्रशासनाला सांगून त्या शाळेची जी काय दुरावस्था असेल तिथे लागणारं साहित्य असेल ती त्यांना होऊ द्याल Yeah.